नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मिक्सर किंवा रवी न वापरता साध्या चमच्याने हे लोणी तयार करून त्यापासून रवाळ असं साजूक तूप तयार करणार आहोत. स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी आहे. साय काढण्यापासून विरजण कसं लावायचं, साय कशी स्टोअर करायची ही पूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. या पद्धतीनं केलेल्या तुपाला कधीही वास लागत नाही किंवा मग तूप जास्त काळ टिकते व खराब होत नाही. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तुमच्याकडे तुम्ही तूप कशा पद्धतीने करता ते कमेंट करून नक्की कमेंट करून नक्की सांगा.
आपण खास हिवाळ्यामध्ये साजूक तूप तयार करणार आहोत विरजण लावून. या पद्धतीनं हिवाळ्याच नाही तर कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही अगदी छान तूप रवाळ असं तयार करू शकता. तूप बनवण्यासाठी मी इथे आधी विरजण लावण्यापासून सविस्तर कृती दाखवणार आहे. व्यवस्थित दूध आपण तापून घ्यायचं, छान बाहेर थंड करून घ्यायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. जाडसर अशी साय तयार होते, मग ती साय अशी डब्यामध्ये काढून ठेवायची किंवा मग काचेच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यात तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही साय काढायची. साय मी ही साठवून डीप फ्रीजमध्ये ठेवायची. कधीही साय नॉर्मल फ्रीजमध्ये किंवा मग बाहेर न ठेवता आपण ही साय ठेवलेली आहे. या साईमध्ये मी दही वगैरे सुरुवातीला काहीही टाकलेलं नाही, फक्त ही साय साठवलेली आहे. साधारण पंधरा दिवसाची ही दूध साय आहे आपली. आता हे दोन डबे आहेत तयार आपले. आता याला आपण विरजण लावून लावण्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे.
लावून घ्यायचं आधी.
एका डब्याला एक चमचा असं मी हे दही वापरतीये. हे आहे, हे व्यवस्थित पातेल्यात आपण फेटून घ्यायचंय, पूर्ण पातेल्याला असं लावून घ्यायचंय. यामुळे काय होतं, आपलं साईचं विरजण छान लागतं व तूप छान येतं होतं. आणि तुपाला कधीही या पद्धतीनं केलेल्या तुपाला कधीही वास लागणार नाही. शक्यतो साईमध्ये लिंबू पिळून पण तूप करतात, त्याची पण मी रेसिपी सुषमाज किचनवर अपलोड केलेली आहे. पण पारंपरिक पद्धतीनं शक्यतो विरजण लावूनच तूप करतात. आता हे पूर्ण पातेल्याला आपण लावून घेतलंय.
पातेलं घेतलेला
तुम्ही ज्या भांड्यात तुम्ही हे तूप करणार आहात किंवा लोणी काढणार आहात त्या भांड्यामध्ये तुम्ही हे टाकून घ्यायचे. आता या ड दोन्ही डब्यातली साय मी यामध्ये टाकून घेणार आहे. अगदी घट्ट अशी साय तयार होते. पण एक लक्षात ठेवायचं की डीप फ्रीजमध्येच ठेवायचं. आणि जेव्हा आपण साय अशी पातेल्यामध्ये काढतो त्याआधी नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी एक तासभर तरी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं. हे तासभर मी डबे फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेले आहेत, म्हणजे याच्यातला जो बर्फ बनलेला असतो तो पूर्णपणे वितळून जातो आणि ही साय अशी छान तयार होते. पूर्ण आपण त्या पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे. शक्यतो मोठं भांडं वापरायचं. पुन्हा एक चमचा यामध्ये आपण दही टाकून घेतोय.
आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. जसं आपण विरजण लावतो दुधाचं तसंच हे विरजण लावून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीनं केल्यामुळे आपल्याला काय होतं, ताक भेटतं व्यवस्थित आंबटसर असं, लोणी पण छान निघतं रवाळ आणि तुपाला वास पण येत नाही. आता हे मिक्स करून ठेवलेलं आहे. साईमध्ये आपण दही टाकून विरजण लावून घेतलेलं आहे, सर्व मस्त एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे सात ते आठ तासासाठी किंवा मग रात्रभर तुम्ही हे झाकून विरजण लावून घ्यायचंय, म्हणजे यापासून निघणारा लोणी अगदी सुंदर तयार होतं. आता हे सात ते आठ तासासाठी उबदार जागेमध्ये ठेवून घ्यायचंय, कारण आपण हिवाळ्यात बनवतोय त्यामुळे विरजण लावायला लागायला थोडासा वेळ लागतो. काल विरजण लावून साय ठेवली होती ती पाहूया. साधारण पूर्ण रात्रभर आपण ही साय ठेवलेली पाहू शकता तुम्ही. अगदी आता डायरेक्ट हे लोणी निघतंय. एक चमचा घ्यायचा, रवी असेल तर रवी घ्यायची, मिक्सर वगैरे कशाचीही गरज नाही, फक्त चमचा फिरूनच आपण हे लोणी काढून घेणार आहोत. अगदी पाच मिनिटात हे लोणी निघतं, फक्त व्यवस्थित हे विरजण लागलं गेलं पाहिजे. कंटिन्यू असा हा चमचा यामध्ये ढवळून घ्यायचा आहे. आपण यामध्ये अजून कोणतंही पाणी टाकलेलं नाही, गरम किंवा गार कोणतंच नाही, असंच डायरेक्ट फक्त आपण साईचंच हे मधनं लोणी काढतोय. पाहू शकता तुम्ही लोणी यायला सुरुवात झाली. अगदी दोनच मिनिट झालेत आपले हे. एकाच साईडनं ढवळत राहायचं. एवढे मोठे भांडे वगैरे, मिक्सरचे भांडे खूप होतात आणि तुपाचे भांडे जरा तेलकट जास्त होतात धुवायला वगैरे, त्यामुळे ज्या भांड्यात आपण विरजण लावलंय त्याच भांड्यात हे लोणी काढून घेतोय. फक्त एकाच साईडनं तुम्ही हे ढवळत राहायचे, बिलकुल असं उलटं फिरवायचं नाही, म्हणजे हे लोणी व्यवस्थित येतं. पाहू शकता तुम्ही बऱ्यापैकी आपलं हे लोणी आणि हे जे दूध आहे हे वेगळं झाले. मी यामध्ये अजूनही कोणतंच पाणी टाकलेलं नाही, गरम किंवा गार. एखाद्या वेळेस जर लोणी यायला त्रास झाला, येत नसेल, शक्यतो तर या पद्धतीनं जर विरजण लावलं तर होतच नाही, चमच्याने किंवा सहज लोणी निघल्या जातं. पण जर तसं झालं कधी फेसाळल्यासारखं, कधी कधी होतं ना लोणीच येत नाही, अशा वेळेला जर थंडीचे दिवस असतील तर यामध्ये कोमट पाणी टाकायचं आणि जर तुम्ही उन्हाळ्यात जर लोणी काढत असाल तर यामध्ये अगदी थंड पाणी टाकायचं किंवा मग बर्फाचे दोन तीन खडे टाकून घ्यायचे. आता हे लोणी आपलं निघालेलं आहे व्यवस्थित. हे लोणी बऱ्यापैकी वेगळं होत आले. थेंबरही आपण यामध्ये पाणी न टाकताच हे लोणी काढून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी घट्ट हे दूध बाहेर निघून येतं. मग याचं तुम्ही पनीर बनवू शकता किंवा मग यामध्ये जर विरजण लावलं तर याचं दही पण अजून छान बनतं. पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करून घेतले आणि झाऱ्या घेतलेला आहे. तो झाऱ्या ह्या गरम पाण्यात बुडवायचा, यासाठी की हे लोणी याला लागू नये म्हणून. हाताने काढण्यापेक्षा यातलं जसं जे द दूध आहे एक्स्ट्राचं ते पूर्ण निथळून येतं आणि मग आपण लोणी व्यवस्थित काढू शकतो. असं प्रत्येक वेळेस झाऱ्या गरम पाण्यात बुडवायचा आणि लोणी काढून घ्यायचं.
आणि लोणी काढण्यासाठी एका मोठ्या भांड्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं.
हे लोणी यामध्ये
यामध्ये मी पूर्णपणे फ्रीजमधलं पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं पाणी जर असेल तर यामध्ये बर्फाच्या क्यूब टाकून घ्यायच्या आणि हे लोणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यामुळे यामध्ये आपण टाकून घ्यायचं. यातलं काढून पूर्ण याचं दूध काढत राहायचं निथळून आणि मग हे लोणी थोडं थोडं करत यामध्ये लोणी आपण काढून घेतलं आहे.
पूर्ण टाकून घ्यायचं.
हे जे दूध आहे हे एका भांड्यामध्ये घेते मी, कारण मला यातच नंतर तूप कढवायचं आहे. आणि याच्यामध्ये दही टाकून आपण विरजण लावून घ्यायचं. यामध्ये जर तुम्हाला दही करायचं असेल तर तुम्ही हे थोडंसं कोमट करायचं, अगदी थोडंसं, आणि यामध्ये दह्या दह्याचा एक चमचाभर टाकायचा. ऑलरेडी आपण दही विरजण लावण्यासाठी टाकलेलंच असतं, पण छान दही लागण्यासाठी ती पद्धत वापरायची, किंवा मग याचं तुम्ही पनीर करू शकता. आता हे मा बाय मी बाजूला ठेवून देते आणि हे लोणी आपलं व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचं आहे. हे लोणी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, कोमट पाण्यामध्ये हात घालायचा आपला. हे पाणी पूर्ण थंड आहे आणि लोणी व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचं आहे. गरम पाण्यात हात टाकल्यामुळे आपल्या हाताला लोणी लागत नाही, पाहू शकता तुम्ही, क्लीन हात राहतो. त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने असं गरम पाण्यात हात ठेवायचा आणि लोणी हे व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं. म्हणजे याचा आंबटसरपणा जर असेल तर तो निघून जातो आणि तूप छान तयार होतं. हे जे धुतलेलं पाणी आहे यामध्ये तुम्ही थोडंसं दही टाकून याचं ताक पण तयार होतं. ताक म्हणून तुम्ही हे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे याचं ते वापरू शकता. आता हे पाणी यामध्ये काढून घेऊया. आता अजून दोन पाण्याने आपण हे लोणी धुवून घेणार आहोत. दोन वेळेस हे लोणी धुवून झालंय. आता ही तिसरी वेळ आहे. आता डायरेक्ट हे लोण्यातले गोळे मी त्या पातेल्यात ज्यात आपल्याला कडवायचं आहे त्यामध्ये टाकून घ्यायचे. मी हाताला गरम पाणी लावून घेतलेलं आहे आधीच ऑलरेडी, पाहू शकता क्लीन हात राहतो त्यामुळे. आणि हे यामध्ये काढून घ्यायचे. त्याच भांड्यामध्ये पण तुम्ही ही प्रोसेस करू शकता, पण मी ते भांडं क्लीन करून घेतले. काय होतं, तसंच जर ठेवलं तर मग ते करपल्या जातं आणि आपल्याला नंतर धुवायला त्रास होतो. आता हे लोणी यात टाकून घेऊया पूर्ण. हे तिसरी वेळ आहे आपली धुवायची. साधारण दोन ते तीन पाण्याने धुवूनच घ्यायचं आणि यातलं असं पाणी जेवढं निघेल तेवढं काढून सर्व लोणी काढून घेतले.
पाण्यातलं घ्यायचं.
व्यवस्थित लोण्याचा गोळा असा तयार होऊन येतो. आणि आपण पाहू शकता हात गरम पाण्यात हात बुडवल्यानंतर तुम्ही मिक्सरनं काढा किंवा कसंही काढा, गरम पाण्यात जर बुडवला हात तर कधीच पा तुमच्या हाताला लोणी असं जास्त लागत नाही, त्यामुळे हात आपले घाण होत नाही. तर आता जे लोणी काढून घेतलेलं पातेलं होतं आपण ते मी गॅसवरती गॅस सुरू करून ठेवलेलं आहे. यापासून आता आपल्याला छान रवाळ कणीदार तूप तयार वापरला होता तोच झारे आपण हे लोणी कढवण्यासाठी पण घेतो.
झाऱ्या वापरायचा.
आता हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर छान मेल्ट होतं. एक अशी गोष्ट टाकायची की ज्यामुळे हे तूप छान रवाळ होईल. शक्यतो तूप कडवताना जाड भांडं घ्यायचं आणि उभट घ्यायचं किंवा मग पसरट घ्यायचं. कसंही भांडं जरी घेतलं तरी पण जाड भांडं घ्या आणि तूप कडवण्यासाठी असं उंच वट्याचं भांडं जर असेल तर त्यामध्ये काय होतं, तूप असं उतू जात नाही आणि व्यवस्थित कडल्या पण जातं आणि जाड असल्यामुळं करपल्या जात नाही, म्हणून शक्यतो जाडच भांडं घ्यायचं. आता हे मीडियम हीटवरती आपण कंटिन्यू ढवळत तूप होईपर्यंत याला कडून घ्यायचं आहे. मी तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने सांगते स्टेप कशी कशी पुढे जाते ते. लोणी कधी कधी जे कडवत असतं ते असं वरती येतं, त्यामुळे शक्यतो उबड भांडं असल्यामुळे कधीही उतू जात नाही आणि कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे बाहेर पडत नाही ते. हे जे लोणी कडवायला ठेवलंय याचं उतू जाणं आता पूर्णपणे बंद. मार्केटमधल्या तुपात बऱ्यापैकी भेसळ ही असतेच असते, त्यामुळे हे शुद्ध आपलं घरच्या घरी आपण तूप छान तयार करू शकतो सोप्या पद्धतीने. तुम्हाला मी उतू जाणं बंद झालं होतं तिथपर्यंत दाखवली होती, ही आता तिसरी स्टेप आहे. हे जे आहे ते तूप आपलं वेगळं व्हायला लागलंय आणि ही जी आहे ती व्हाईट जे दिसतं ते मावा किंवा मग बेरी आहे यातली. साधारण आठ मिनिट झालेत आपण हे लोणी कढवतोय. अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपण लोणी काढण्यापासून ते कढवण्यापर्यंतचा वेळ जास्तीत जास्त पंचवीस मिनिटात व्यवस्थित आपलं हे तूप तयार होते. पाहू शकता आता ही स्टेप पुन्हा बदलली, तूप आपलं वरती आलंय आणि बेरी ही खाली राहिलेली आहे. आता ही जी बेरी आहे ही व्हाईट आहे अजून, ही आपल्याला छान ब्राऊन होऊ द्यायची आहे, तिथपर्यंत आपल्याला हे तूप कडून घ्यायचे. म्हणजे छान पक्क्या कडाचं हे तूप तयार होतं. छान कढाचं जर तूप तयार झालं तर ते जास्त दिवस टिकतं पण त्याला वास येत नाही आणि खराब होत नाही. शक्यतो पक्क्या कडाचं तूप खायलाच आरोग्यदायी असतं, त्यामुळे छान हे तूप कडलं पाहिजे आणि त्याला वास पण छान येतो. हे तूप आणि बेरी थोडी वेगळी होत आली, या स्टेजला एक गोष्ट टाकायची ती म्हणजे आहे मीठ. एक कणीभर चिमूटभर मीठ आपण घेतलेले आहे, हे खायचं मीठ. शक्यतो बाजूला ठेवलेलं मीठ वापरायचं, खरकट्यातलं न वापरता. म्हणजे काय होतं, हे तूप आपण उपवासाला वगैरे वापरतो, त्यामुळे मीठ टाकल्यामुळे हे तूप छान रवाळ तयार होतं. म्हणून या स्टेजला जेव्हा लोणी म्हणजे सॉरी तूप आणि बेरी अशी वेगवेगळी व्हायला जाते तेव्हा लोण्यातनं हे जे तूप जेव्हा बाहेर पडतं त्याच वेळेला मीठ टाकायचं, आधी वगैरे नाही टाकायचं. आणि पुन्हा हे छान ब्राऊन होईपर्यंत कडून घ्यायचं. तूप जास्त कडणं म्हणजे तुपाचा रंग बदलू द्यायचा नाही, तुपाचा रंग व्हाईटच राहिला पाहिजे, फक्त बेरीचा कलर आपल्याला बदलू द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित हे तूप छान कडलं जातं. जण तूप कडत आल्यानंतर यामध्ये विड्याचं पान म्हणजेच खाऊचं पान पण टाकतात, त्यांनी पण वास छान लागतो तुपाला.
आता ही लास्ट स्टेज आहे, पाहू शकता तुम्ही. ही जी बेरी पांढरटसर दिसत होती ती छान गुलाबीसर आता रंग आलाय म्हणजे, आणि असे फेसाळल्या जातं तूप, म्हणजे हे तूप व्यवस्थित आपलं कडल्या गेलेलं आहे, पाहू शकता. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. जर अजून डार्क बेरी झाली तर हे तूप करपल्या जातं आणि तुपाचा कलर बदलल्या जातो. शक्यतो या कलरवरतीच, गरम गॅसवरतीच आणि गरम पातेल्यातच मी हे तूप असंच ठेवतीये, म्हणजे जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंत आपलं तूप अजून छान कडल्या जातं. गॅस पूर्ण बंद करून ठेवला आहे, फक्त गरम गॅसवरती ते पातेलं आपण तसंच ठेवले, म्हणजे हे अजून उकळल्या जाते. ही स्टेज म्हणजे तूप आपलं कंप्लीट तयार आहे. गॅसवरून हे तुपाचं भांडं खाली काढून घेतले. भांडं अजून गरमच आहे, बघू शकता तुम्ही. या कलरवरती आपल्याला ही बेरी तयार झाली पाहिजे, ब्राऊन कलरवरती, आणि नितळ असं हे तूप वरती आलेलं आहे. बेरी पण आपली खूप कमी प्रमाणात निघाली आहे, बघू शकता तुम्ही. नाही तर काही वेळेस काय होतं, विरजण जर व्यवस्थित नाही लागलं तर खूप जास्त प्रमाणात थोडंसं अजून थंड करून घ्यायचं आणि एअरटाईट कंटेनरमध्ये हे तूप साठवून ठेवायचं.
बेरी निघते.
या प्रमाणात जर कढवलेलं तूप तुम्ही साठवलं तर ते जास्त दिवस टिकतं. पण कमी कडाचं जर कच्च्या कडाचं जर तूप तूप तुम्ही कढवल्या गेलं तर ते मग काही काळाने त्याला वास लागतो किंवा मग बुरशी येते आणि तर चिकटसर ते तूप.
तूप तयार होतं.
कधीही ज्या भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये ठेवतो ते भांडं रोजच्या जेवणामध्ये वापरायला न घेता त्या भांड्यातून छोट्या भांड्यामध्ये तूप काढून घ्यायचं आणि रोजच्या जेवणासाठी छोट्या भांड्यातलं मोठ्या भांड्याला खरकटे हात लागत नाहीत, ते आपण उपवासाला पण वापरू शकतो आणि छोट्या भांड्यातलं तूप आपण रोजच्या जेवणासाठी वापरायला सोपं जातं.
काय होतं तूप वापरायचं. खरकटे
किंवा मग ओले हात जर लागले तर तूप हे खराब व्हायची शक्यता आहे.
तूप आहे.
आपण एका भांड्यामध्ये भरून ठेवण्या इतपत हे थंड झालेलं आहे.
या काचेची
काचेची बरणी घेतलेली आहे. तूप एकदम थंड नाही आहे आणि एकदम गरमही नाही आहे. काचेच्या बरणीमध्ये ओतताना अगदी कोमटसरच तूप असावं आणि हे यामध्ये ओतून घ्यायचं आहे, म्हणजे याची बेरी चाळणीमध्ये राहते. शक्यतो चाळणीनं चाळूनच हे तूप गाळूनच घ्यायचं. हे पूर्ण तूप आपलं यामध्ये बसत नाही आहे, मी त्यामुळे थोडंसं दुसरीकडं तूप ठेवतीये. बरणीत ओतून घेतलं. हे माझं साठवणीतलं बरणी आहे आणि माझं हे जे रोजचं भांडं आहे यामध्ये मी तूप लागेल तसं काढून घेत असते. ही पूर्ण बेरी यामध्ये गाळून घ्यायची. बेरीपासून पण बऱ्याच रेसिपी माझ्या सुषमाज किचनवरती अपलोड केलेल्या आहेत. याचे लाडू, वडी, बर्फी अगदी छान होतात. पोळी जी असते आपली शिल्लक राहिलेली त्यामध्ये घालून पण या बेरीचे लाडू आपण तयार करू शकतो. यातलं काही तूप मी पुन्हा यामध्ये काढून रोजच्या वापरासाठी वापरणार. एवढीच बेरी ही निघालेली आहे.
वापरणार आहे.
बेरी ही टाकून द्यायची नाही, याच्या वड्या, लाडू किंवा मग यामध्ये गूळ घालून पण अगदी चवीला छान लागते. तूप आता तयार आहे. हे घट्ट झाल्यानंतर अगदी रवाळ तूप तयार होतं. तुम्हाला मी याआधी माझ्या घरी मी तूप नेहमी घरीच बनवते, ते तूप तुम्हाला मी दाखवते. अगदी असं रवाळ तूप हे तयार होतं थंड झाल्यानंतर पूर्णपणे. पाहू शकता किती कणीदार. याच पद्धतीनं मी हे तूप तयार केलेलं आहे. तुम्ही तूप कशा पद्धतीनं तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.